प्रतिक्रिया अशी आहे की आम्ही ज्यावेळेस अ, ग्रामपंचायत सुरुवातीला या ठिकाणी आलो, त्यावेळेस आमची दहा बाय दहाची आणि खूप जुनी ग्रामपंचायत होती. ग्रामपंचायतचा कारभार पाहता मध्ये बसायलासुद्धा खुर्च्या नव्हत्या. आमची ग्रामपंचायतची बॉडी, सरपंच, उपसरपंच आणि आम्ही निर्णय घेतला की आपण एक अ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर अभ्यास दौऱ्यामध्ये आम्हाला तिथं ग्रामपंचायती दिसल्या, तशी ग्रामपंचायत एक इमारत आपण वास्तू या ठिकाणी उभी करावी. आणि त्याच दृष्टिकोनातून आम्ही अ, आमदार साहेबाचे वीस लाख, त्यानंतर डी व्ही डी एफ अठ्ठेचाळीस लाख पन्नास हजार आणि ग्रामनिधीमधून सोळा लाख पन्नास हजार असं पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी लाखाचं नियोजन करून एक सुंदर वास्तू या ठिकाणी उभे करण्याचा प्रयत्न केला. या कामी निश्चितच आमचे सरपंच दगडू अण्णा काळदाते यांचं मोलाचं कार्य या ठिकाणी आहे. त्यानंतर आमचे मिस्त्रीसुद्धा चांगले आहेत. ग्रामपंचायत सदस्यांनीसुद्धा भरभरून या कामाला आम्हाला साथ दिली. या सर्वांच्या प्रयत्नामुळं, गाववाल्यांच्या सहकार्यामुळं हे काम या ठिकाणी होऊ शकलं आणि गावासाठी एक सुंदर अशी ग्रामपंचायत इमारत आम्ही या ठिकाणी देऊ शकलो, याचा निश्चितच आम्हाला आनंद आहे. धन्यवाद.
ब्राह्मणगाव ग्रा ग्रामपंचायतीच्या वतीने आम्हाला विविध शैक्षणिक साहित्याचा पुरवठा केला जातो. आता हा डिजिटल इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे, जो की कॉन्व्हेंट शाळा ज्या असतात की मुलं ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपये भरून ज्या फॅसिलिटीज असतात, तर त्या आम्हाला इथं उपलब्ध ग्रामपंचायतनं करून दिलेल्या आहेत. प्रत्येक वर्गामध्ये आमच्या स्मार्ट टी व्ही अवेलेबल आहे, डिजिटल बोर्डसुद्धा अवेलेबल आहेत. आणि ग्रामपंचायत दरवर्षी आम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मुलांसाठी वेगवेगळं साहित्य उपलब्ध करून देते आणि बक्षिसंसुद्धा वाटप करते. पिण्याच्या पाण्याची सुविधा एकदम ॲरो वगैरे उपलब्ध आहे. आणि आपण जसं मुलं खर्च करतात, म्हणजे पालक खर्च करतात वेगवेगळं गव्हर्मेंट स्कूलला, आता ते उपलब्ध करून दिलेलं आहे. आमचं वाचनालय पण खूप छान आहे, जे की आम्हाला ग्रामपंचायतनं उपलब्ध करून दिलेलं आहे. सी सी टी व्ही कॅमेरे आमच्या शाळेमध्ये म्हणजे मुलांच्या सुरक्षिततेसाठी, मुलांच्या मुलींच्या सुरक्षिततेसाठी आहेत. शौचालय एकदम टापटीप आहेत आणि मुलींच्या सगळ्या ज्या सोयीसुविधा, अडीनडीला ज्या गोष्टी लागतात त्यासुद्धा अवेलेबल आम्हाला करून दिलेल्या आहेत. म्हणून आम्ही ग्रामपंचायतीचे खूप खूप असे आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.